तर Karjat जामखेडमध्ये मी कटाचा बळी ठरलो, ही सुनियोजित हा कट होता असं Ram Shinde यांनी म्हटलेलं आहे. अजित पवारांवर त्यांनी आरोप केलेले आहेत, तर अजित पवारांवरचे आरोप हे बिनबुडाचे आहेत असं अमोल मिटकरी यांनी Ram Shinde यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे.
फॅमिली ॲग्रीमेंट म्हणजे रोहित पवारांच्या मतदारसंघात अजितदादांनी यायचं नाही, अजितदादाच्या मतदारसंघात रोहित पवारांनी जायचं नाही. हे फॅमिली ॲग्रीमेंट त्यांचं 23 तारखेला कंप्लीट झालं. एकमेकांना त्रास दिला नाही आणि ते षडयंत्र जे रचलं ते शेवटी महायुतीचा मी असल्यामुळं माझ्या विरोधात झालं आणि माझा अल्पशा मताने पराजय झाला. सर्वाधिक मतं घेतली मी. 4 नंबरची पडलेल्या उमेदवारात माझी मतं आहेत 1,26,433. हे 4 नंबरची मतं आहे आणि पडलेलं जे कमी मार्जिनने उमेदवार पडले त्याच्यात 6वा क्रमांक लागतो आणि या दोन्ही याद्यामध्ये फक्त माझंच नाव आहे टॉपवर.
अत्यंत बिनबुडाचे आणि चुकीचे आरोप आहेत. रोहित पवारला सपोर्ट करण्याचा दूरदूर प्रश्न येत नाही. ज्या रोहित पवारने प्रतिभा काकींपासून घरातले सर्व लोक कामाला लावले, ज्या रोहित पवारने अमोल कोल्हेंच्या तोंडून गद्दार हा शब्द वदवून घेतला, त्या रोहित पवारला जवळ करण्याचा दूरदूर प्रश्न येत नाही. उलट दादांनी मला निरोप दिला होता, तू कर्जत जामखेडमध्ये 2 दिवस जा, आणि पार्थ दादांनी मला स्वतः फोन करून म्हटलं होतं की आपल्याला त्या मतदारसंघात जायचं आहे.